नमस्कार मित्रांनो आपलं थांबलेलेच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आजचा आपला कन्वर्सेशनचा विषय असणार आहे डॉक्टर आणि पेशंट चला तर सुरू करूया आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे पुढे येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील चला तर सुरू करूया पेशंट म्हणतो डॉक्टर मला दोन दिवसापासून ताप आहे पेशंट सेड डॉक्टर आय हॅव हॅड अ फ्युअर फॉर टू डेज काय म्हणतो पेशंट डॉक्टर आय हॅव अ हॅड अ फीवर फॉर टू डेज डॉक्टर म्हणतो ताप खूप येतोय का डॉक्टर सेड इज द फीवर व्हेरी हाय काय म्हणतो डॉक्टर इज द फीवर व्हेरी हाय पेशंट म्हणतो रात्री खूप वाढतो पेशंट सेड इट इन्क्रीज अ लॉट ॲट अ नाईट काय म्हणतो पेशंट इट इन्क्रीज अ लॉट ॲट नाईट डॉक्टर म्हणतात खोकला किंवा सर्दी आहे का डॉक्टर सेड डू यू हॅव अ कप ऑर कोल्ड काय म्हणतात डॉक्टर डू यू हॅव अ कप ऑर कोल्ड पेशंट म्हणतो थोडासा खोकला आहे पेशंट सेड आय हॅव अ लिटल कप काय म्हणतो पेशंट आय हॅव अ लिटल कप डॉक्टर म्हणतात शरीरात कमजोरी जाणवते का डॉक्टर सेड डू यू फील वीकनेस इन युअर बॉडी काय म्हणतात डॉक्टर डू यू फील वीकनेस इन युअर बॉडी पेशंट म्हणतो हो खूप थकल्यासारखं वाटतंय पेशंट सेड यस आय फील व्हेरी टायर्ड काय म्हणतो पेशंट यस आय फील व्हेरी टायर्ड डॉक्टर म्हणतो तुम्ही काही औषधे घेतले का डॉक्टर सेड डिड यू टेक एनी मेडिसिन काय म्हणतात डॉक्टर डिड यू टेक एनी मेडिसिन पेशंट म्हणतो नाही अजून काही घेतलं नाही पेशंट सेड नो आय हॅव टेकन एनीथिंग एट काय म्हणतं पेशंट नो आय हॅवंट टेकन एनीथिंग एट डॉक्टर म्हणतात ठीक आहे मी तुम्हाला एक तपासणी करून देतो डॉक्टर सेड ऑल राईट आय विल डू अ क्विक चेकअप काय म्हणतात डॉक्टर ऑल राईट आय विल डू अ क्विक चेकअप पेशंट म्हणतो ठीक आहे डॉक्टर पेशंट सेड ओके डॉक्टर काय म्हणतात पेशंट ओके डॉक्टर डॉक्टर म्हणतात ताप थोडा जास्त आहे घाबरू नका साधा इन्फेक्शन आहे डॉक्टर सेड द फीवर इज अ बीट हाय डोंट वरी इट्स अ सिंपल इन्फेक्शन काय म्हणतात डॉक्टर द फीवर इज अ बीट हाय डोंट वरी इट्स अ सिम्पल इन्फेक्शन पेशंट म्हणतो काही स्पेशल काळजी घ्यावी लागेल का पेशंट सेड डू आय नीड टेक एनी स्पेशल प्रिकॉशन्स काय म्हणतो तो पेशंट डू आय नीड टू टेक एनी स्पेशल प्रिकॉशन्स डॉक्टर म्हणतो भरपूर पाणी प्या आराम करा आणि जड काम टाळा डॉक्टर सेड ड्रिंक प्लेंटली ऑफ वॉटर टेक रेस्ट अँड अवॉइड हेवी वर्क्स काय म्हणतात डॉक्टर ड्रिंक प्लेंटली ऑफ वॉटर टेक रेस्ट अँड अवॉइड हेवी वर्क्स पेशंट म्हणतो ठीक आहे डॉक्टर पाळतो मी पेशंट सेड ओके डॉक्टर आय विल फॉलो इट काय म्हणतो पेशंट ओके डॉक्टर आय विल फॉलो इट डॉक्टर म्हणतात तीन दिवसांनी परत तपासणीस या डॉक्टर सेड कम बॅक फॉर अ चेकअप आफ्टर थ्री डेज काय म्हणतो डॉक्टर कम बॅक फॉर अ चेकअप आफ्टर थ्री डेज पेशंट म्हणतो नक्की डॉक्टर धन्यवाद पेशंट सेड शुअर sure, डॉक्टर थँक यू काय म्हणतो पेशंट शुअर sure, डॉक्टर थँक्यू डॉक्टर म्हणतो काळजी घ्या डॉक्टर सेड टेक केअर काय म्हणतात डॉक्टर टेक केअर तर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटलं नक्की आपलं मत कमेंटमध्ये नोंदवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय